नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सगळ्यांना, पूर्ण भारतवासियांना, सगळ्या नागरिकांना खूप खूप सदिच्छा. हा प्रजासत्ताक दिन चिरायू हो या खूप खूप साऱ्या आपल्याला सदिच्छा देतोय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी आपण माहिती बघणार आहोत Sandeep kamble official चॅनलमध्ये. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी यासाठी अधिकृत आणि अतिशय जलद माहिती मिळवण्यासाठी अद्याप तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करून ठेवा आणि इतरांपर्यंत ही माहिती नक्की पोहोच करा, जेणेकरून कोणी वंचित राहणार नाही. मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे, सध्याच्या स्थितीला शिक्षक भरतीमध्ये एक ऐरणीवर लागलेला प्रश्न म्हणजे 20 जानेवारीचा लिमिटेड प्रेफरन्स हा खूप महत्त्वाचा आणि ऐरणीवर असलेला सगळ्या भावी शिक्षकांसाठीचा यज्ञ प्रश्न झालेला आहे. या अनुषंगाने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपापल्या पद्धतीनं अनेक संघटना आहेत, आपापल्या पद्धतीनं अन्य भावी शिक्षक जे आहेत त्या ठिकाणी अमर्यादित चॉईस मिळावेत यासाठी प्रयत्न करत आहेत. हे प्रयत्न करत असताना काही स्वार्थी त्या ठिकाणी गटसुद्धा निर्माण झालेला आहे. त्याच्यापैकी काही जे लागलेले शिक्षक आहेत, जे वरच्या वर्गाला पात्र होऊ इच्छित आहेत, त्यांना चांगले मार्क्स आहेत किंवा बदली प्रक्रिया जी आहे शिक्षकांची बंद आहे आणि अशा ठिकाणी बदली बंद असल्या कारणाने किंवा मग कोणाची मिसेस आहे किंवा मग कोणाचा नवरा आहे किंवा मग कोणाचा भाऊ आहे, या भरती प्रक्रियेमध्ये ते एकत्र येण्यासाठी ज्यांचा शिक्षक भरतीशी संबंध नाही असे काही स्वार्थी मतलबी लोक तुम्हाला गृहीत धरू इच्छित आहेत आणि मनासारखे त्या ठिकाणी निर्णय घेत आहेत. अमर्याद त्या ठिकाणी त्याला पसंतीक्रम मिळावेत आणि गुणवत्ता डावली जाऊ नये, कोणीही वंचित राहू नये चॉईससाठी किंवा प्राधान्यक्रम मर्यादित देऊन भरती प्रक्रियेतून कोणी दूर होऊ नये यासाठी आपण अमर्यादित त्याचे चॉईस मिळावेत यासाठी जोरदार पाठपुरावा करतोय. अशा स्थितीमध्ये मर्यादित हे जे प्राधान्यक्रम आहेत तेच योग्य आहेत आणि त्याच्यापेक्षाही कमी असावेत असा पाठपुरावा करणारे लागलेले शिक्षक, स्वार्थी भावनेनं काम करणारे लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह आहेत, तुम्हाला दिसत नाही तर अदृश्य पद्धतीने त्या ठिकाणी काम करत आहेत. हे प्रचंड मोठा एक विरोधाभास त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मात्र आपण ठामपणे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा करत आहोत. अशा स्वार्थी लोकांना तुमचं काही देणं घेणं नाही आहे. त्यांना त्यांच्या मनासारखा जॉब मिळावा, मनासारखं ठिकाण मिळावं, मनासारखी शाळा मिळावी, मनासारखं लोकेशन मिळावं, आपलं घर, परिवार, संसार सगळं एकत्र राहावं अशा स्वार्थी पोटीनं त्या ठिकाणी हे प्रयत्न सुरू होत आहेत. मात्र असा हट्टास जो आहे स्वार्थीपणाचा आपण कोणाचा पूर्ण होऊ देणार नाही, कारण आपण अमर्यादित चॉईस त्याला मिळावेत यासाठी जोरदारपणे आपण प्रयत्न सुरू आहेत आणि प्रयत्न यशस्वीसुद्धा होतील अशा पद्धतीचा आपण पाठपुरावा करत आहोत. याच्यामध्ये शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून, जसं 20 तारीख झाली तेव्हापासून अनेक संभ्रम मुलामध्ये निर्माण झालेले आहेत. माध्यमाला घेऊन जे निर्माण झालेले संभ्रम आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि मला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचे कॉल्स आणि मेसेज येत आहेत की सर, माध्यम जे आहे हे काय तिकडं आहे, त्या संदर्भामध्ये सविस्तर एकदा माहिती सांगा अशा पद्धतीचे. आता मॅक्झिमम सगळे विद्यार्थी जे आहेत ते मराठी माध्यमाचे आहेत. तर मराठी माध्यमाच्या मुलांना वाटतं की 20 जानेवारीला निघालेला जो काही परिपत्र आहे त्याच्यामध्ये चौथा मुद्दा जो आहे तो माध्यमाला घेऊन आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही पात्र नाही आहे असा एक तो जो चौथा मुद्दा आहे त्याला आम्ही पात्र नाही असा एक मुलांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गैरसमज पसरलेला आहे. आणि हा गैरसमज का पसरू नये, कारण अन्य यूट्यूबर्स जे आहेत त्यांचं काहीच काम नाही, दिवसातून 3-3 4-4 वेळा व्हिडिओज टाकतात, त्याच्यामध्ये तेच गैरसमज निर्माण करतात, अजून त्याच्यावर शंका निर्माण करतात, शंका दूर करण्यासाठी व्हिडिओज टाकतात, अजून गैरसमज करतात. असा संभ्रम जो आहे ते मुलांमध्ये तो पसरवण्याचं काम बरेच यूट्यूबर्स करत आहेत. त्यामुळं तुम्हाला पूर्वीपासून सांगतो की अशा लोकांपासून ज्यांच्याकडे अपुरी माहिती आहे अशा लोकांचे व्हिडिओज बघू नका किंवा जे चुकीची माहिती देतात, ज्यांना माहिती नाही अशी व्हिडिओज बघू नका, वारंवार सांगतोय. त्यामुळं हा मुद्दा मुद्दाम मुलांनी मला सांगितलं आहे की यावर सविस्तर माहिती द्या. आता बघा मित्रांनो, मुळामध्ये तुमचं दहावीचं जे माध्यम आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये दहावीचं माध्यम तुमचं मराठी असेल तर तुम्ही मराठीच्या सगळ्या जागेसाठी पात्र असणार आहात. दहावीचं माध्यम टोटली पूर्णपणे दहावीचं माध्यम तुम्हाला 1 ते 5वीपर्यंतचा शिक्षक व्हायचा असेल किंवा 1 ते 8वीपर्यंतचा शिक्षक व्हायचा असेल तर तुम्हाला मराठी माध्यम तुमचं दहावीचं असणं गरजेचं आहे. आणि तुमचं मराठी माध्यम असेल तर तुम्ही मराठी माध्यमाला पात्र असाल दहावीला. दहावीला तुमचं इंग्रजी माध्यम असेल तर तुम्ही इंग्रजी माध्यमाला पात्र असणार 1 ते 5च्या शिक्षकांना किंवा 1 ते 8पर्यंतच्या शिक्षकामध्ये. मराठी माध्यम असेल तर तुम्ही मराठी माध्यमाला त्या ठिकाणी पात्र असणार, इंग्रजी असेल तर इंग्रजी असणार, उर्दू माध्यम असेल तर उर्दूच्या जागेसाठी तुम्ही पात्र असणार. आता त्याच्यामध्ये मराठी प्लस सेमी माध्यम हे एक असते माध्यम, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये सेमी माध्यम जे आहे त्याच्यामध्ये तुमचं दहावीचं प्लस तुमचं जी काही अध्यापन पदविका आहे त्याचं माध्यम इम्पॉर्टंट असते. म्हणजे D.Ed माध्यम असेल तुमचं इंग्रजी तर आणि तुमचं दहावीचं माध्यम इंग्रजी असेल किंवा दहावीचं माध्यम मराठी असेल आणि तुम्ही इंग्रजी माध्यमातून असाल तर सेमी इंग्रजी याच्यातले जे काही सेमीचे विषय काही इंग्रजी असतात आणि काही मराठी असतात, त्याच्यापैकी सेमीच्या इंग्रजी माध्यमाला तुम्ही तुमचं माध्यम जर इंग्रजी असेल D.Edचं तर तुम्ही त्याला पात्र असता. आणि त्याच्यामध्ये मराठी सेमी असते, मराठी विषय जे असतात त्याला पात्र व्हायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मराठी माध्यमातून पात्र असणं अपेक्षित आहे. म्हणजे तुमचं अध्यापन पदविका जी आहे ते D.Ed.ची मराठी माध्यमातून होणं अपेक्षित आहे. आणि दहावीच्या माध्यमामध्ये तुमचं जर समजा इंग्रजी माध्यम असेल तर तुम्ही तिथेसुद्धा इंग्रजी माध्यमाला पात्र होता, जे इंग्रजी माध्यमाच्या जागा असतात. आता शिक्षक भरतीमधल्या जे मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या जागा असतात ते कशा पद्धतीचे असतात? मराठीच्या प्लेन मराठी माध्यमाच्या जागा असतात, प्लेन इंग्रजी माध्यमाच्या प्लेन इंग्रजी माध्यमाच्या जागा असतात, प्लेन मराठी सेमी याच्यामध्ये मराठी माध्यमाचे पात्र मराठीला असतात, D.Ed Marathi माध्यमातून किंवा तुमचं दहावीपर्यंतचं D.Ed शिक्षण मराठी माध्यमातून. त्याच्यापैकी इंग्रजी सेमी जे असतात तर केवळ इंग्रजीला तुम्ही पात्र असाल तर तुमचं D.Ed इंग्रजी माध्यमातून होणं अपेक्षित आहे. आता असाच जो काही स्तर असतो 6 ते 8चा स्तर असेल किंवा मग 8 ते 10चा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं D.Ed plus B.Ed, जसं 8वीला तुम्ही वरच्या वर्गाला पात्र असाल तर तुमचं माध्यम जे आहे ते तुमचं B.Ed.चं माध्यमसुद्धा इंग्रजीमधून असणं अपेक्षित आहे. तर तुम्ही वरच्या वर्गाला 10पर्यंत म्हणा किंवा मग वरच्या वर्गाला पदवी प्लस पदव्युत्तर त्या ठिकाणी तुमचं माध्यम बघितलं जाते. मग तुम्ही 12वीपर्यंत पात्र असाल तर सेमीची जर तिथे 12वीपर्यंतची शाळा असेल किंवा इंग्रजी माध्यमाची शाळा असेल तिथे 11वी 12वीला तर तुमचं इंग्रजी माध्यमातून तुमचं B.Ed झालं किंवा पदवी प्लस पदव्युत्तर शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून होणं अपेक्षित आहे. प्लस मराठी माध्यमाचे तुम्ही जर शिक्षक होऊ इच्छित असाल तर मराठी माध्यमातून B.Ed पदवी प्लस पदव्युत्तर शिक्षण तुमचं मराठी माध्यमातून होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आता अनेकांचा गैरसमज आहे की याच्यामध्ये इंग्रजी माध्यमाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जागा जातात का? तर मुलांनो, इंग्रजी माध्यमासाठी पूर्वी 2013ला 20% जागा राखीव होत्या. तर आपला आता माध्यमाला विरोध नाही आहे, तर तुमच्या मनातला जो संभ्रम आहे तो दूर व्हावा या कारणाने या ठिकाणी आपण हा व्हिडिओ तुमच्या डिमांडनुसार या ठिकाणी बनवत आहोत. ते जे निर्णय होता 20%चा, तर तो 2018ला कोर्टाने तो जो नियम आहे तो रद्द केलेला आणि त्या ठिकाणी गरज भासेल तशा पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षक देण्याचं ठरवलं. त्यानंतर मग धोरणात्मक काही निर्णय झाले. हल्ली काही दिवसाच्या पूर्वी, काही महिन्यापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी मराठी माध्यमामध्ये आता CBSE pattern आलेला आहे, तुम्हाला सगळ्याला अवगत आहे. त्याच्यापैकी मुलांचा जो काही लोढा होता तो इंग्रजी माध्यमाकडे ग्रामीण भागातला मोठ्या प्रमाणामध्ये जात असल्याकारणाने त्या ठिकाणी सेमी माध्यम जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आले. आता सेमी हे माध्यम आहे, तो पॅटर्न आहे. सेमी हे मराठी माध्यम नाही किंवा इंग्रजी माध्यम नाही, सेमी हे एक पॅटर्न आहे, हे डोक्यातून काढा तुम्ही अगोदर. आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजीचा फॅड जो आहे तो लोकांमध्ये ट्रेंड झाल्यामुळं मराठी माध्यमाच्या शाळेवर सेमीचे काही विषय जे आहेत मोजके ते त्या ठिकाणी शिकवायला सुरुवात केली. आता इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी त्या सेमीला पात्र झाला, प्लेन इंग्रजी माध्यमाला, प्लेन सेमीला आणि प्लेन इंग्रजी माध्यमाला त्या ठिकाणी तो पात्र झाला. त्यामुळं तुमच्या मनामध्ये जो गैरसमज झाला आहे चौथा मुद्दा, आणि ते गैरसमज दूर करण्याचं या व्हिडिओमधून मी तुम्हाला काम करतोय, म्हणजे तुम्हाला संभ्रम तुमचा दूर करतोय.
तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जी पदं आहेत ते त्या ठिकाणी भरण्यासाठी म्हणजे जो ट्रेंड होता इंग्रजी माध्यमाकडे जायचा, तर त्याच्यामुळं जिल्हा परिषदमध्ये सुद्धा इंग्रजीचा शिक्षक असावा, प्रत्येक जिल्हा परिषदला एक शिक्षक तरी असावा सेमीमध्ये. तर या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जागा भरायला सुरुवात झाली आणि तिथलं मेरिट जे आहे ते कमी प्रमाणामध्ये लागायला सुरुवात झालं. हा एक गैरसमज होता तुमचा. पण तिथेसुद्धा कॉमन रोस्टर आहे, तिथे बरेच मार्क असणारे सुद्धा उमेदवार तिथे लागले नाहीत. हा गैरसमज आपण दूर करून घेतला पाहिजे. मात्र थोडंफार चान्स जे आहे ते इंग्रजी माध्यमाला नक्कीच चान्स आहे. जसं की मराठी माध्यमाचं प्रमाण मोठं असते, उर्दू माध्यमाचं प्रमाण कमी असते. जसं उर्दू माध्यमाचं प्रमाण आहे, जो रेशो ठरले त्या रेशोनुसार जे उपलब्ध विद्यार्थी आहेत ते त्या ठिकाणी पात्र होत असतात. त्यामुळं तो डोक्यातून काढा. चौथा जो मुद्दा आहे तो असा मुद्दा आहे, 20 जानेवारीला आलेला पत्र किंवा 20 जानेवारीला जे काही निर्गमित झालेला GR आहे त्याच्यामध्ये, तर ह्या इंग्रजी माध्यमामध्ये इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी उपलब्ध झाले नाहीत तर त्या ठिकाणी जागा रिक्त राहिल्या तर इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी मिळाल्याच्या नंतर ती भरती प्रक्रिया झाल्यावर जर जागा रिक्त राहिल्या तर त्या ठिकाणी मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना संधी मिळेल. मग कशी मिळेल संधी? तर तो मराठी माध्यमाचा विद्यार्थी जो आहे तो 12वी सायन्सचा असेल किंवा तो BScचा असेल किंवा तो MSc केला असेल किंवा BAला तो इंग्रजी विषय मुख्य घेऊन तो पदवीला पास झालेला असेल, तर अशा विद्यार्थ्यांना त्याचं D.Ed मराठीतून असेल तरीही सेमीच्या ते जे दोन शिक्षक असतात त्यांना तो पात्र असेल. अशा पद्धतीचा तो GR आहे. त्यामुळं बऱ्याच मुलांना वाटतं की मग मराठी माध्यमाच्या जागाच नाहीत का? अरे मित्रांनो, मराठी माध्यमाच्या प्रचंड जागा आहेत, उलट इंग्रजी माध्यमाच्या जागा कमी येतील. मात्र ते विद्यार्थी जरी तिथं मिळाले नाही तरी तुम्हाला इंग्रजी सेमीच्या ठिकाणी मराठी माध्यमाला त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली. उलट त्यांच्या संधी कमी झालेल्या आहेत, कारण त्या ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं त्यांचा तिथे दावा असणार आहे, तर त्यांच्या संध्या कमी झाल्या. तर तुम्ही इंग्रजी माध्यमाला डावलण्याचा विषय तिथे काही नाही आहे किंवा मराठी माध्यमाच्या मुलांनी त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाला ट्रोल करण्याचा विषय नाही आहे. त्यांच्या त्या जागा होत्या त्या आता धोरणात्मक निर्णय घेऊन मराठी माध्यमाला तरी उपलब्ध होता येतात का, तर ते रिक्त राहू नयेत यासाठी उपलब्ध होता येतात. त्यामुळे मराठी माध्यमाच्या इंग्रजी माध्यमाच्या मुलांनी गैरसमज करण्याचं कारण नाही. तुमच्या हक्काच्या जागा तुम्हाला उपलब्ध होणार आहेत, त्यामुळं संभ्रम निर्माण करून घ्यायचं नाही. तर हा व्हिडिओ जे आहे ते तुमचं संभ्रम जे आहे ते दूर करण्यासाठी बनवलेला आहे माध्यमासाठी. आणि पुढेसुद्धा आपण अशा काही तुमच्या डिमांड्स असतील तर किंवा तुमचं संभ्रम असेल तर ते दूर करण्याचा आपण प्रयत्न करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त मुलांना कळू द्या. आणि ही जी दुही निर्माण झालेली आहे, चॉईस नंबर मर्यादित असणे किंवा अनलिमिटेड असणे, याच्यामध्ये लागलेलेच उमेदवार जे आहेत त्याच्याही पेक्षा कमी चॉईस नंबर असावेत अशा मागण्या ज्या आहेत मंत्रालयामध्ये जाऊन करत आहेत, जे तुम्हाला दिसत नाहीत.
अशा लोकांपासून सावध राहा. लागलेले उमेदवारच याच्यामध्ये खोडा घालत आहेत आणि काही स्वार्थी जी गट आहेत ते पण याच्यामध्ये खोडा घालत आहेत. दाखवतात एक आणि करतात एक अशा पद्धतीचं. मात्र आपण मर्यादित जे चॉईस आहेत ते कसे अमर्यादित होतील, जास्तीत जास्त कसे चॉईस येतील यासाठी आपण वारंवार मंत्रालय स्तरावरील अधिकाऱ्यांशी चर्चा करतोय. शिक्षण आयुक्त स्तरावरील कार्यालयातील अधिकारी वरिष्ठ आहेत त्यांच्याशी वारंवार चर्चा करतोय. मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पाठपुरावा करतोय. मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळ्यांचा सहभाग घेऊन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने न्यायिक लढा जो आहे तो लढत आहोत. 100% त्याला यश मिळेल एवढं सांगतो. तुम्ही फक्त सोबत राहा एवढंच सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स करा, तुमच्या प्रश्नाला मी उत्तर देईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.